नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया इन्स्पेक्टर जयला म्हणत असतो, अरे बापरे, शेवटी दाखवलीच ना तू तुझी लायकी, म्हणजे ही आहे तर तुझी लायकी. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, लायकी असावी तरी लागते, तुझ्यासारखा गटर छाप नाही आहे मी. तेव्हा लगेच राया हसू लागतो आणि म्हणतो, तुम्ही ना साहेब शाळेत ना इकडे तिकडे उचापत्या करण्यापेक्षा ना जरा जास्त लक्ष देऊन शिकला असता ना तर तुम्हाला समजलं असतं की जो पगार देतो ना तो मालक असतो आणि जो घेतो तो नोकर असतो, समजलं? त्यामुळे तुम्ही ही जी काही मिठाईची डब्बा घेऊन हिंडताय ना, त्यामुळे तुम्ही आमचे नोकर झालायत आणि आम्ही तुमचे मालक झालो आहेत. आता लगेच इन्स्पेक्टर जयला खूपच राग येतो. तेव्हा इन्स्पेक्टर जय लगेच रायाची कॉलर पकडतो आणि रायाला म्हणू लागतो, ए राया, शिस्तीत राहायचा, सांगून ठेवतो तुला. हे बघ, आज जर माझ्याकडे वेळ असता ना तर इथेच दाखवलं असतं तुला, इथेच ठोकला असता, पण मला काम आहे त्यामुळे मला जावं लागतंय. तेव्हा आता लगेच राया इन्स्पेक्टर जयचा हात हिसकावतो आणि बाजूला घेतो आणि म्हणू लागतो, कसं आहे ना जय साहेब, उपकारांच्या ओझ्याखाली माना दबलेल्या असला ना की मग माणसाला ताट उभी राहता येत नाही हं, सांगून ठेवतो. त्यामुळे तुमची लायकी काय हे मला आज कळलंय, म्हणून सांगतो, लायकीत राहायचं बरं का. तेव्हा आता जय म्हणू लागतो, भजन कीर्तन गायलंस म्हणून ज्ञान पाजळू नको, तुझ्याकडे तेवढी पण लायकी नाही आहे, सांगून ठेवतो. त्यावर राया म्हणू लागतो, अहो साहेब, तुमची लायकी समजली ना, मग एक दिवस जेव्हा वेळ येईल ना तेव्हा तुम्हाला माझी पण लायकी समजेल, काळजी करू नका तुम्ही. तुम्हाला एक सरप्राईज देऊ का साहेब? तुम्ही ना एक काम करा, आता असे प्रत्येक दारावरती हा मिठाईचा डब्बा घेऊन जा, असा दरवाजा ठोठायचा आणि मिठाई घ्यायची. तुमचा मिठाई घेण्याचा दिवस आहे ना आजचा, मग जा, इकडे दरवाजा आहे, असे आता राया म्हणू लागतो. आता मात्र जयला खूपच राग येतो. जय रागाने बघत असतो आणि लगेच रायाला म्हणू लागतो, तुझा हिशोब ना नंतर करेल, बघ तुला अशी शिक्षा देईल ना तू विसरणार नाही.
मग आता राया जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, साहेब तुम्हाला एक सरप्राईज देऊ का? मिस फायरला जाऊन सांगू का तुम्ही कशी मिठाई खाता ते सांगू का? सांगू? नाही नाही नको. कसं आहे ना, मिस फायरला एवढं लवकर कळायला नको की तुम्ही कसे आहात ते. पण हा, जेव्हा वेळ येईल ना तेव्हा तुमचा खरा चेहरा मी मिस फायरसमोर नक्की आणणार. त्यामुळे प्लीज आता तुम्ही तुमची मिठाई घ्या आणि निघा, तिकडे दरवाजा आहे, असे म्हणून आता राया तो मिठाईचा डब्बा इन्स्पेक्टर जयच्या हाती देतो. आता इन्स्पेक्टर जय रागातच तिथून निघालेला असतो.
तर इकडे मंजिरी, नाना, जीजी तिघेही आता इथे किचनमध्ये झोपलेले असतात. पण मात्र मंजिरीला काही झोप येत नाही, ती सारखा रायाचाच विचार करत असते. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणत असते, रायाला कसं समजलं मला लागलंय म्हणून? कोणी सांगितलं त्याला आणि त्याने का फोन केला होता मला? असा ती विचार करू लागते. हा राया ना नेमकं कसा आहे ना तेच समजत नाही, जाऊ दे असे म्हणून आता इथे मंजिरी झोपत असते. तर इकडे रायाही आपल्या अड्ड्यावरती आलेला असतो. तर आता रायाला बघताच लगेच डिफिकल आणि डंकी त्याच्याजवळ येतात आणि रायाच्या अंगाला हात लावून बघू लागतात, त्याला ताप वगैरे तर नाही आहे ना. तर डिफिकल आता डोळ्यात बघत असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ए डिफिकल, तू डोक्यावरती पडलाय का? आता काय डोळे काढतो की काय माझे? त्यावर डंकी म्हणू लागतो, राया भाऊ चल बरं आपण डॉक्टरांकडे जाऊन येऊया. तेव्हा राया म्हणू लागतो, काय डॉक्टराकडे कशासाठी? मला काय बी झालेलं नाही आहे, कशासाठी जायचं आहे? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, हे बघ राया भाऊ, त्या मिस फायरला लागलं तुला लगेच समजलं आणि तू काय बोलला की माझ्या जवळच्या माणसाला लागला म्हणून, म्हणजे आम्ही तुझ्या जवळची माणसं नाही आहोत. आधी तर बोलायचा मित्र म्हणजे माझी जान आहे, मित्र म्हणजे गारव्यासारखा वनव्यासारखा, आणि आता तर तू आम्हाला विसरून गेला रे. आता तर आम्हाला विचारतसुद्धा नाही आहे. आता तर मिस फायर तुझ्यासाठी जवळची झाली ना. आता तर लगेच रायाला खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ए डिफिकल गब्बैस, काय चालू आहे, मित्र गारव्यासारखा वनव्यासारखा, गब्बैस, कसलं डोकं खातोय का, असे म्हणून आता लगेच राया तिथून बाहेर निघून जातो. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी शशिकलाने जीजीला हॉलमध्ये बोलावलेलं असतं आणि आता ती मंजिरीलाही आवाज देऊ लागते. तेव्हा जीजी म्हणत असते, अगं कशासाठी बोलावते, मला सकाळी सकाळी खूप काम आहेत, जाऊ दे बरं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो जाऊ बाई, आपण तिघी मिळून ना मस्त गप्पा मारूया, या बरं बसा. मंजिरी ये इकडे. अगं मंजिरी, एक सांगायचंच विसरले, काल तुझी कोण मैत्रीण सोनाली, तिचा काही प्रॉब्लेम झाला का गं? एवढ्या रात्री कशासाठी फोन केला होता? तेव्हा जीजीही विचारू लागते, अगं हो ना मंजिरी, मी पण विचारायचे विसरले, कोण सोनाली आणि एवढ्या रात्री कशाला फोन केला होता? आता मात्र मंजिरी जीजीकडेच बघू लागते. तेव्हा लगेच रुजिदा आता तिथे आलेली असते. तेव्हा रुजिदा काही बोलणार ते शशिकला म्हणू लागते, अगं रुजिदा तू शांत बैस, नेमकं ही सोनाली आहे तरी कोण, कळू दे तरी मला पण. तेव्हा लगेच मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी सॉरी, मला माफ कर, माझं चुकलं, मी काल खोटं बोलले. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय खोटं बोलली मंजू आता तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं माझी सोनाली नावाची कोणीही मैत्रीण नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय मग तो फोन कुणाचा होता? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रायाचा. तर आता शशिकला जोरजोरात ओरडू लागते, अरे बापरे, रायाचा फोन, त्या गुंड रायाचा, बघा बघा जाऊबाई, एवढ्या रात्री कशाला फोन करतो हा राया? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी, कशासाठी केला होता त्याने फोन?
आणि तू का खोटं बोलली, कशासाठी केला होता फोन? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी, मंजिरी नाही खोटं बोलली, मी खोटं बोलले होते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तू गप ग, तू कशाला खोटं बोलली होती, ती सांगते ना, तू गप्प बैस. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी खरंच मी सोनाली नाव सांगितलं होतं, कारण सगळे तिथे होते ना, मग सगळ्यांनी काहीतरी वेगळाच अर्थ घेतला असता रायाचा फोन आला असं म्हटल्यानंतर, त्यामुळे मी खोटं बोलले होते. आणि रायाने कशासाठी काय, फक्त कामाचं विचारण्यासाठी फोन केला होता. तो आपल्या दुकानात कामाला आहे ना आता, म्हणून चादरींची डिलिव्हरी कुठे द्यायची हे विचारण्यासाठी फोन केला होता. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, तुला खूप काळजी ग बाई तुझ्या बहिणीची. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला शिक ग तुझ्या मुलीकडून जरा काही शिक, बघ नात्यांची बाकीच्या लोकांची किती काळजी किती पर्वा करते ती, शिक तिच्याकडून काही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो शिकते ना, ये रुजिदा इकडे रूममध्ये चल बरं, माझं काम आहे तुझ्याकडे. असे म्हणून रुजिदाला घेऊन शशिकला आतमध्ये निघून जाते. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी सॉरी मला माफ कर, चुकलं माझं, मी खोटं बोलले. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी नको उगाच मनाला लावून घेऊ, आणि हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तो राया माणूस नाही आहे, गुंड आहे तो, त्याच्यामुळे त्याच्यापासून जरा जपून राहा. आणि काय गरज होती त्याला आपल्या दुकानात कामाला ठेवण्याची, हे नाही पटलं मला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी सात दिवसांचा तर प्रश्न आहे ना, फक्त सात दिवस तो काम करणार आहे, आणि उलट अशा गुंडांना सुधारण्यासाठी हे करणं योग्य आहे, कारण त्याला पण समजलं पाहिजे गरीब लोकांचे किती प्रॉब्लेम असतात, किती कष्ट करावं लागतं, त्यामुळे इथून पुढे तो कधीही कुणाच्याही वाटेला जाणार नाही, म्हणून त्यालाही शिक्षा होईल आणि धडा शिकेल तो, म्हणून मी त्याला ठीक करण्यासाठी हे सगळं करते ग जीजी, तू नको काळजी करू. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काही नाही ग बाई, तुझी काळजी वाटत असते म्हणून म्हणत होते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माझी काळजी तू तू बिलकुल करू नको, कारण माझा तो राया आहे ना, विठू राया, तो माझ्यासोबत असतो, त्यामुळे या रायाला मी अशी हँडल करेल, तू नको काळजी करू. असे म्हणून मंजिरी हसू लागते आणि इकडे दुकानात निघालेली असते. तरी ते राया हे सकाळी तयारी तयारी करत मस्त गाणं गुणगुणत तयार होऊन बाहेर निघालेला असतो. तेव्हा लगेच दीपिकाला आणि डंकी येतात आणि म्हणतात, राया भाऊ कुठे चालला एवढ्या सकाळी सकाळी आणि ते पण एवढं छान तयार होऊन? तेव्हा राया म्हणतो, असं काय करतोय डिफिकल, अरे मिस फायरच्या दुकानात कामाला जाण्याचा दुसरा दिवस आहे ना, मग लवकरात लवकर जावं लागेल, अजून मॅडम बोलतील मला. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, मग असाच मोकळा चाललाय का राया भाऊ तू? तेव्हा राया म्हणतो, हो मग काय घेऊन जाऊ? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, अरे त्या मिस फायरला एवढं लागलंय तरी ती दुकानात येणार आहे, मग तिला गेट वेल सून म्हणतो. तेव्हा लगेच राया म्हणतो, कोणतं सून आणि काय असतं हे? त्यावर आता डिफिकल म्हणू लागतो, हे बघ तू ना एक फूल घेऊन जा आणि मिस फायरला दे, म्हणजे तिला लवकरात लवकर बरं होईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय असं फूल देऊन कोणी बरं होतं का, काय बोलतोय का तू? तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, तू गाडी का चालू कर, मी बसतो आणि मग मी सांगतो तुला सगळं काही, चल बरं.
असे म्हणून आता इकडे डिफिकल रायाला फुलांच्या दुकानात घेऊन आलेला असतो. तर इथे आता मंजिरी रस्त्याने चाललेली असतानाच म्हणू लागते, इन्स्पेक्टर जय गेले असतील का त्या अण्णाकडे? काय झालं असेल त्या कानातल्याचं? विचारून बघूया का? त्यांचा फोन पण आला नाही. असे म्हणून आता मंजिरी लगेच इन्स्पेक्टर जयला फोन लावते. तर आता इथे इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, हॅलो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालं, तुम्ही काल गेला होता का? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जय आता जणू त्याला कोणी खूप मारलंय असला आवाज काढू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही झालंय का तुम्हाला, तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा जय म्हणू लागतो, हो जरा ना मी कामात आहे, नंतर करतो. असे म्हणून फोन बंद करतो. त्याच वेळेस हवालदार आता जोरजोरात हसू लागतो आणि म्हणतो, वा साहेब कसली ॲक्टिंग करता तुम्ही, तुम्ही ना खरंच इन्स्पेक्टर नाही ॲक्टरच पाहिजे होता, खरंच ॲक्टिंग मस्त जमते. आता मात्र जयला राग येतो. जय रागानेच त्या हवालदाराकडे बघू लागतो. तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, सॉरी, मला जे वाटलं ते बोललो, सॉरी सर, तुम्हाला राग आला का? त्यावर जय म्हणू लागतो, नाही रे, उलट तू खरं बोललाय, ॲक्टिंग करण्यासारखं वाटतंय ना, मग मला खरोखर ॲक्टिंग करावी लागेल, त्यामुळे तुझ्या अंगात जेवढी ताकद आहे ना तेवढ्या ताकदीने मला मार तू आता. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, नाही नाही सर, तुम्ही असल्या कसल्या धर्मसंकटात टाकताय मला, तुम्ही माझ्यापेक्षा सिनियर आहात, मी नाही मारू शकत. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ सिनियर आहे ना, मग ज्युनियरने ऐकायचं, पटकन मार मला. तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, नाही नाही साहेब, मी नाही मारू शकत तुम्हाला. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे, तुला ना इथून ट्रान्सफरच करून टाकतो, थांब. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, असं नका करू सर. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मग मार. आता लगेच हवालदार जोरजोरात जयला मारू लागतो. आता जयच्या डोक्याला मार लागल्यासारख्या जखमा झालेल्या असतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, वा आता मस्त काम केलंय तू, तुला अजून एक काम करायचंय. तेव्हा आता हवालदारला आता नेमकं काय करायचंय हे प्लॅनबद्दल जय सांगू लागतो. तर इकडे आता डिफिकल रायाला फुलांच्या दुकानात घेऊन येतो. तेव्हा आता तो माणूस म्हणू लागतो, कसलं फुल घ्यायचंय तुम्हाला आणि कुणाला द्यायचंय? तेव्हा राया म्हणू लागतो, तुला फूल द्यायचं सांगितलंय ना, पंचायती कशाला करतोय तू, मग आता कुठलं फूल घ्यावं कुठलं देऊ असे तो म्हणत असतो. त्याच वेळेस रायाचं लक्ष एका फुलाकडे जातं. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हेच आवडलंय आपल्याला, हेच घ्यायचंय. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ तू हे फूल देणार आहे? तेव्हा राया म्हणतो हो. तर इकडे मंजिरी आता दुकानात राधाला काम सांगत असते. त्याच वेळेस राया येतो. आता रायाने त्याचं गिफ्ट असं पाठीमागे लपून आणलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आलास तू, एवढ्या उशिरा कोणी येतं का, एवढा उशीर? तेव्हा लगेच आता मंजिरी त्याला कामं सांगू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, जरा बोलायचं होतं मॅडम. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही बोलायचं वगैरे नाही, एकतर आधीच उशिरा आलाय, जा पटकन ती चादरीची ऑर्डर देऊन ये बरं. तर आता राया लगेच आतमध्ये गिफ्ट ठेवायला जातो. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं, काल रायाची काहीही चूक नसताना जीजीने त्याला मारलंय. तेव्हा मंजिरी त्याला बोलवते आणि म्हणते, राया खरं तर जीजीच्या वतीने मी सॉरी म्हणते, काल तिचं चुकलंच, तुझी चूक नसताना मारलं ना.
तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, ते तर आपण केव्हाच विसरलो मिस फायर. अरे तुझी आई माझ्या आईसारखीच आहे ना. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे ते आई गाई बाई आपल्यासाठी मानपान असतो ना त्यांचा, म्हणून म्हणतो तुझी माऊली आपल्याला माऊलीसारखीच आहे आणि म्हणून तर मी सगळे विसरून गेलो आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो का, मग तू ती मिसळपाव देण्यासाठी घरी का आला होता? तेव्हा लगेच राया म्हणतो, काय म्हणजे सगळ्यांनी आपल्याला ओळखलं का? अरे बापरे, कसं ओळखलं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सगळ्यांनी नाही, फक्त मीच ओळखलंय तुला. तेव्हा लगेच राया म्हणतो, कसं आहे ना मिस फायर, त्या माऊलीची माफी मागायची होती, तिचं दर्शन घेतलं आणि सगळा विषय संपला आणि मग आपण तिथून निघून आलो. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे चल, तुला काय बोलायचं होतं? तेव्हा राया म्हणू लागतो, बोलायचं नव्हतं, आपल्याला काहीतरी द्यायचं होतं. तेव्हा मंजिरी म्हणते, काय द्यायचं होतं? तेव्हा राया म्हणतो, हे बघा तुमच्यासाठी गिफ्ट आणले मी, असे म्हणून लगेच ते फूल समोर धरतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हा राया असं का वागतोय? खरंच हा राया खूप बदललाय, आधी तर वेगळाच होता, चक्क या रायाने माझ्यासाठी गिफ्ट आणलंय. तर आता मंजिरी ते हातात घेते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, उघडून बघा ना, उघडून बघा. आता मात्र मंजिरी ते गिफ्ट उघडून बघते तर ते निवडुंगाचं फुलं असतं, त्याला सगळे काटे असतात. आता मात्र राधा ही जोरजोरात हसू लागते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, निवडुंगाचं फुल कोणी आणतं का राया? असलं गिफ्ट कोणी देतं का? काय गिफ्ट आणलंय? तेव्हा राया म्हणू लागतो, एकदम आपल्यासारखंच आहे ना, भारी भारी निवडुंग, काटे काटे वाटतं ना आपल्यासारखं. तेव्हा लगेच मिस फायर म्हणजे मंजिरी म्हणू लागते, घेऊन टाक तुझं तुझं गिफ्ट, मला नकोय ते, असलं कोणी गिफ्ट देतं का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, या डिफिकल्टचा सगळा प्लॅन फसला माकडाचा, म्हणे फूल घेऊन जा, असलं कोणी काट्याचं फूल देतं का? त्यावर मंजिरी म्हणू लागते, जा पटकन डिलिव्हरी पोच करू नये आणि लवकरात लवकर यायचं. तेव्हा राया म्हणतो, हो मॅडम, शून्य मिनिटात. तेव्हा लगेच मंजिरी आता बडबड करू लागते. राया ते फूल तिथेच ठेवतो आणि निघून जातो. तर मंजिरी आता ते फूल हातात घेते आणि म्हणते, निवडुंगाचं फूल कोणी कोणाला देतं का? हा राया पण ना वेडाच आहे. तर मित्रांनो, त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरी इन्स्पेक्टर जयला डबा घेऊन त्याच्या घरी चाललेली असते. तर रायाही तिच्याबरोबर आलेला असतो. तेव्हा आता इन्स्पेक्टर जय म्हणत होतो, सॉरी हा, माझ्यामुळे तुम्हाला खूप लागलं असतं, त्या माणसाने काल फॅन रिपेअर केला आणि नीट व्यवस्थित बसवलाच नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, साहेब तुम्ही काळजी करू नका, आमच्या मॅडमला काय बी होणार नाही हा. जेव्हा जेव्हा त्यांच्यासमोर संकट येईल ना तेव्हा तेव्हा हा राया समोर येऊन त्यांची मदत करेल, असे म्हणून आता इन्स्पेक्टर जयकडे बघू लागतो. तर इकडे आता जीजी इन्स्पेक्टर जयला फोन करते आणि विचारू लागते, डबा आणला का?
तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आणला होता मंजिरीने, पण त्याच वेळेस तो राया आला आणि त्यानेच तो डबा हिसकावून घेतला. आता मात्र जीजीला खूप राग येतो. तर इकडे मंजिरी आणि राया घरी चाललेले असतानाच आता समोरून एक गाडी येते. तेव्हा राया लगेच मंजिरीला बाजूला ओढतो. त्याच वेळेस सगळा चिखल रायाच्या चेहऱ्यावरती उडतो. मंजिरी आता ओढणीने रायाच्या चेहऱ्यावरचा चिखल पुसू लागते. तर हा सगळा व्हिडिओ आता इथे शशिकला काढू लागते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.